नमस्कार, Nikhil Wagle Original या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनपूर्वक स्वागत. मी अर्थातच निखिल वागळे. आज आपण बोलणार आहोत महाराष्ट्रातल्या विरोधकांच्या एकजुटीबद्दल. विधानसभा निवडणुकीत दारुण पराभव झाल्यानंतर महाराष्ट्रातली महाविकास आघाडी आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांची एकजूट झालेली आहे. या सर्व पक्षांचे नेते एकत्रितपणे काल आणि आज निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांना भेटलेले आहेत. म्हणजे केंद्रीय निवडणूक आयोगाचे मुख्याधिकारी इकडचे आणि महाराष्ट्र निवडणूक आयोगाचे मुख्य अधिकारी यांना भेटलेले आहेत दोघांनाही. आणि त्यांनी अत्यंत टोकदार प्रश्न निवडणूक आयोगाला विचारलेले आहेत. दोन बैठकांमध्ये उद्धव ठाकरे होते, राज ठाकरे होते, जयंत पाटील होते, काल शरद पवारही होते, त्यानंतर बाळासाहेब थोरात होते, वडेट्टीवार, इतरही नेते होते. म्हणजे प्रामुख्याने शिवसेना, मनसे, राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार, काँग्रेस आणि कम्युनिस्ट या पक्षांचे नेते होते. शेका पक्षाचेही जयंत पाटील होते या बैठकीमध्ये. आपल्या सर्व तक्रारी त्यांनी निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांच्या कानावर घातलेल्या आहेत. गंभीर तक्रारी आहेत. कालपासून बातम्या येत आहेत काय काय बोलले राज ठाकरे, उद्धव ठाकरे निवडणूक आयुक्तांबरोबरच्या बैठकीमध्ये. आजपर्यंत निवडणुका झाल्यानंतर, विधानसभा निवडणुका झाल्यानंतर आजपर्यंत विरोधकांनी अशा प्रकारे निवडणूक आयोगाचा दरवाजा कधीही ठोठावला नव्हता. सलग 2 दिवस बैठका झाल्या आणि आज पत्रकार परिषद झाली. पत्रकार परिषदेमध्ये सविस्तरपणे मांडलं की विरोधी पक्षांनी निवडणूक आयोगाला काय काय सांगितलं, काय मागणी केली. लक्षात घ्या, सगळ्यात महत्त्वाची बातमी ही आहे, हेडलाईनची बातमी तुम्हाला सांगतोय की तुम्ही तुमच्या मतदार याद्या सुधारा आणि त्यानंतरच निवडणुका घ्या. या संपूर्ण पत्रकार परिषदेमध्ये राज ठाकरे यांनी निर्वाणीचं सांगितलं की नाहीतरी निवडणुका लांबलेल्या आहेतच. म्हणजे 1922, माफ करा, 2022 साली निवडणुका होणार होत्या, त्या 3 वर्ष पुढे गेलेल्या आहेत. निवडणूक याद्या सुधारण्यासाठी आणखीन 6 महिने गेले तर काही फरक पडत नाही. आधी याद्या सुधारा, त्या आम्हाला द्या आणि मग निवडणुका घ्या. आजची पत्रकार परिषद जी होती ती अत्यंत प्रभावी झाली. जयंत पाटलांनी सुरुवात केली, मग बाळासाहेब थोरात बोलले, मग राज ठाकरे बोलले, मग उद्धव ठाकरे बोलले. पण एक गोष्ट नमूद केली पाहिजे, या पत्रकार परिषदेमध्ये गंमत आणली ती राज ठाकरेंनी.
राज ठाकरे कसे बोलतात, कसे वागतात, कारण राज ठाकरेंना एक हाती फलंदाजी करायची नेहमी सवय आहे. ते मनसेचे नेते आहेत, पण अशा प्रकारे आघाडीमध्ये आघाडीच्या नेत्यांबरोबर बसल्यावर ते काय करतात. पण लक्षात घ्या, राज ठाकरे हजरजबाबी आहेत, विनोदबुद्धी आहे त्यांना, त्यामुळे या पत्रकार परिषदेवरही डॉमिनन्स त्यांचंच राहिलं. ज्या बातम्या दिल्या त्या राज ठाकरेंनीच दिल्या हे लक्षात घ्या. हशे पिकवले ते राज ठाकरेंनीच पिकवले. राज ठाकरेंनी आपल्या पद्धतीचे काही विनोद केले जे तुम्ही आता बघू शकताय वेगवेगळ्या चॅनलवर, वेब पोर्टल्सवर. ते विनोद राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसच्या कार्यकर्त्यांच्या अंगवळणी पडायला वेळ लागणार आहे, पण उद्धव ठाकरेंना मात्र मजा येत होती. तेव्हा आजची पत्रकार परिषद गाजवली ही राज ठाकरेंनी असं म्हणणं भाग आहे. काय झालं या पत्रकार परिषदेमध्ये? मी तुम्हाला हेडलाईनची बातमी सांगितली, पण जयंत पाटलांनी असं सांगितलं की आम्ही निवडणूक आयोगाला सांगितलं की तुमच्या मतदार याद्यामध्ये अनेक त्रुटी आहेत. अनेक त्रुटी म्हणजे कसल्या त्रुटी? एक तर या याद्यांमधले मतदारांची जी नावं आहेत ती अनेक वेळेला डुप्लिकेट झालेली आहे, डबल झालेली आहे, दोनदा, तीनदा, चारदा आलेली आहे. पत्ते चूक आहेत घरांचे. काही ठिकाणी एकेका घरामध्ये 800, 850, 400, 450 असे मतदार आहेत. मतदारांचे फोटो चूक आहेत. अशा असंख्य भानगडी या मतदार यादीमध्ये आम्हाला दिसत आहेत आणि त्या तुम्ही सुधारल्याच नाही आहेत विधानसभा निवडणुकीपासून, तर ते ताबडतोबीने करा. विधानसभा निवडणुकीनंतर जे व्हायला पाहिजे होतं ते आता तरी करा आणि मगच निवडणुका घ्या. जयंत पाटलांनी अनेक उदाहरणं दिली. मुरबाडचं उदाहरण दिलं की एका घरामध्ये 400 मतदार आहेत. बडनेरासारख्या ठिकाणी एका घरामध्ये 450 मतदार आढळलेले आहेत. घर नंबर धड नाही आहेत, घर नंबर म्हटल्यावर डॅश येतोय. त्यानंतर कामठीमध्येही अशाच एका घरामध्ये 867 मतदार आहेत. नालासोपाऱ्याला सुषमा गुप्ता यांचं नाव 6 वेळा आहे. हे न्यूज चॅनलनी दाखवल्याबरोबर त्यांचं नाव गायब झालं मतदार यादीतून. दुपारी दाखवलं, संध्याकाळी गायब झालं. जयंत पाटलांनी निवडणूक आयोगाला हा प्रश्न विचारला की हे कोणी गायब केलं, तुमच्याकडे कोणी तक्रार केली होती का, नाव अशा प्रकारे डिलीट कसं काय केलं, 6 वेळा त्यांचं नाव होतं ते अचानक काही वेळात डिलीट कसं करण्यात आलं. एकूण जे काय घडलेलं आहे मी तुम्हाला सांगतो, एकूण जे काय घडलेलं आहे विधानसभा निवडणुकीमध्ये हा एक मोठा घोटाळा आहे. मी अनेक वेळा बोललेलो आहे, विधानसभा निवडणुकीत जो काही विजय महायुतीला मिळाला हा विजय सरळपणे मिळालेला नाही. या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्ष म्हणजे महायुती आणि निवडणूक आयोगाचं साटं लोटं असावं असा संशय व्यक्त केला गेला. यापूर्वी ही निवडणूक जी आहे ती गडबडी करून जिंकली, निवडणूक चोरली, वोट चोरी केली असा आरोप भाजपवर होतोय आणि राहुल गांधी तो राष्ट्रीय पातळीवर करतायत. आज जे महाराष्ट्रातल्या विरोधी पक्षांनी केलं तो राहुल गांधींच्या इन्व्हेस्टिगेशनचा, शोधाचा पाठपुरावा होतो असं म्हटलं पाहिजे. कारण कर्नाटकामध्ये बंगलोरमध्ये महादेवपुरा विधानसभा मतदारसंघात जे घोळ झाले त्याच घोळांची पुनरावृत्ती महाराष्ट्रातल्या विविध मतदारसंघामध्ये झालेली आहे. राजुराला झालेली आहे, नव्या मुंबईमध्ये झालेली आहे, पनवेलला झालेली आहे, हडपसरला झालेली आहे, धाराशिवला झालेली आहे. तेव्हा महादेवपुऱ्याला राहुल गांधींनी जे काही एक्सपोज केलं, ज्या चुका एक्सपोज केल्या त्या चुका या प्रातिनिधिक होत्या असं म्हटलं पाहिजे. त्यानंतर दुसऱ्या पत्रकार परिषदेमध्ये राहुल गांधींनी कर्नाटकातल्याच एका मतदारसंघामध्ये कशा प्रकारे मतदारांची नावं डिलीट करण्यात आली मोबाईलचा वापर करून हे लोकांसमोर आणलं. तसंच महाराष्ट्रात अनेक ठिकाणी झालं असावं. मी तुम्हाला सांगतो, पूर्वी मला संशय होता महाराष्ट्रातली निवडणूक चोरली, आता मला खात्री झाली आहे भारतीय जनता पक्ष आणि निवडणूक आयोगाने संगनमत करून ही निवडणूक चोरलेली आहे. आणि आपलं सुप्रीम कोर्ट काय करतंय? सुप्रीम कोर्ट राहुल गांधींच्या वोट चोरी आरोपावर SIT स्थापायला नकार देत आहे. ते त्या पिटिशनरला सांगताय की तुम्ही निवडणूक आयोगाकडे जा. अरे मुळात आरोप निवडणूक आयोगावर आहे. निवडणूक आयोगाने चोरीमध्ये सहभाग दिलेला आहे, चोरीमध्ये तो भागीदार आहे भाजपबरोबर. असं असताना त्यांच्याकडे पाठवण्यात काय अर्थ आहे? पण न्यायालय जी आहेत हल्ली ती कशी आहेत तुम्हाला माहिती आहे. न्यायालयांकडून फारशा अपेक्षा करण्यात अर्थ नाही. पण आज विरोधक मात्र मैदानात उतरलेले आहेत. मला खूप आनंद झालेला आहे, कारण याचा जाब तर विचारायला हवा ना. जर भाजपने महायुतीने ही निवडणूक चोरलेली असेल निवडणूक आयोगाच्या मदतीने, तर पुढच्या निवडणुकाही ते चोरू शकतात. महापालिका निवडणुका, नगरपालिका निवडणुका, जिल्हा परिषद निवडणुकात हाच पॅटर्न वापरला जाऊ शकतो. असं यापूर्वी महाराष्ट्रात घडलेलं नाही. छोट्या मोठ्या तक्रारी येणं ही वेगळी गोष्ट आहे. त्यामुळे ही जी विरोधकांची एकजूट आहे, महाविकास आघाडी आणि मनसे एकत्र आलेली आहे, ती अत्यंत महत्त्वाची आहे हे लक्षात घ्या. आणि राज ठाकरे बरोबर म्हणाले. राज ठाकरे असं म्हणाले की निवडणुका घेणं हे निवडणूक आयोगाचं काम आहे. निवडणुकीमध्ये स्टेक होल्डर कोण आहेत? राजकीय पक्ष आणि मतदार.
तेव्हा राजकीय पक्षांना तुम्ही जर मतदार याद्या देणार नसाल तर त्याला काय अर्थ आहे? दुसरी गोष्ट म्हणजे निवडणुकीमध्ये मतदान हे गुप्त असतं, प्रायव्हसी तिथे असायला हवी, मतदान उघड होता कामा नये. मतदाराचा जो हक्क आहे तो शाबूत राहायला पाहिजे, ते अमूल्य मत आहे. मतदान हे गुप्त असतं. मतदार कधीपासून गुप्त झाले? निवडणूक आहे साधे नेहमी जे सांगतोय की मतदारांची प्रायव्हसी आम्हाला महत्त्वाची आहे, त्यामुळे आम्ही फोटो देत नाही, आम्ही CCTV footage देत नाही. पण तुम्ही तर रेकॉर्ड करता CCTV footage, ते 45 दिवसानंतर काढून टाकता. हे प्रश्न अत्यंत महत्त्वाचे राज ठाकरेंनी आज विचारले. बाळासाहेब थोरातांबद्दल जर राज ठाकरेंनी जाहीर विधान केलं आहे, कालही केलं होतं की 9 वेळा निवडून आलेले बाळासाहेब थोरात कसे काय हरले संगमनेरहून? आश्चर्यकारक गोष्ट आहे. बाळासाहेब थोरात आज असं म्हणाले की तुम्ही जर हॉस्टेलमधल्या विद्यार्थ्यांना, बाहेर गावून आलेल्या विद्यार्थ्यांना सुद्धा मतदानाचा हक्क दिला तर दुसरं काय होणार आहे? आणि हा सरळ सरळ आरोप विखे पाटलांवर होता. ही घटना घडलेली आहे बाळासाहेब थोरातांच्या मतदारसंघामध्ये. विखे पाटलांवरच्या मेडिकल कॉलेजच्या हॉस्टेलवरच्या मुलांनी सुद्धा मतदान केल्याची उदाहरणं बाहेर आलेली आहेत. तेव्हा असे सगळे घोटाळे विधानसभा निवडणुकीत झालेले आहे आणि त्याला निवडणूक आयोग जबाबदार आहे. अगदी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मतदारसंघात सुद्धा घोटाळा झालेला आहे. मतदार अचानक वाढवण्यात आलेले आहेत आणि जेव्हा न्यूज लॉन्ड्रीने इन्व्हेस्टिगेशन केलं तेव्हा तिथले BLO सांगतात की आम्ही काय मतदारांची शहानिशा केली नाही, आम्हाला वरतून आदेश आला म्हणून हे अशा प्रकारे मतदार वाढले. माझा मुद्दा असा आहे की निवडणूक आयोगाचे अधिकारी ते काय परमनंट अधिकारी नाही आहेत, ते त्यावेळेपुरते निवडणुकीच्या ड्युटीवर आहेत. त्यांनी भाजपशी संगनमत केलं असण्याची शक्यता नाकारता येत नाही. हा मोठा तपासाचा विषय आहे, पण तपास करायला कोणीच तयार नाही. सुप्रीम कोर्टात जाण्यात अर्थ नाही. सुप्रीम कोर्ट म्हणणार तुम्ही निवडणूक आयोगाकडे जा, निवडणूक आयोग विकला गेलेला आहे, तर होणार काय? म्हणून आज जी भूमिका घेतलेली आहे महाराष्ट्रातल्या विरोधी पक्षांनी, ही अत्यंत योग्य भूमिका आहे की तुम्ही निवडणूक याद्या जर साफ केल्या नाहीत तर निवडणुका घ्यायला काही अर्थच नाही. तेव्हा आधी निवडणूक याद्या स्वच्छ करा, त्यातल्या त्रुटी दूर करा, मग आपण बोलू. निवडणूक आयोगाने काय केलंय आता 2 दिवस मागितले, 2 दिवसाने आम्ही सांगतो असं म्हटलेलं आहे. आम्ही दिल्लीला कळवतो. एक तर महाराष्ट्रातले जे निवडणूक अधिकारी आहेत, मुख्य निवडणूक अधिकारी आणि CEO Chockalingam CEO, या दोघांनाही फारसे काही अधिकार आहे असं वाटत नाही. ते पोस्टमनचं काम करतात. आम्ही दिल्लीला पाठवतो, आम्ही दिल्लीला पाठवतो. दिल्लीतला निवडणूक आयोग हा बदमाश आहे, एक नंबरचा बदमाश आहे. ज्ञानेश कुमार कसे वागतायत हे आपण बघितलेलं आहे. पण राहुल गांधींनी फार मोठं काम केलेलं आहे, कारण राहुल गांधींनी दिल्लीत हे केल्यावर महाराष्ट्रातल्या सर्व नेत्यांना जाग आलेली आहे. उद्धव ठाकरे कामाला लागले. राज ठाकरे तर या विषयावर आधी एकदा आपल्या सभेमध्ये बोलले होते, पण पाठपुरावा करायला सुरुवात केली. सर्व विरोधी नेते एकत्र आल्याशिवाय महायुतीला किंवा भाजपला धडा शिकवता येणार नाही, याचं रिअलायझेशन या सर्व लोकांना झालं असेल तर महाराष्ट्राच्या दृष्टीने ती आनंदाची बातमी. कारण हे मदमत्त झालेले आहेत, सत्तेने आंधळे झालेले आहेत, सत्तेने बहिरे झालेले आहेत. जर निवडणुका चोरतात, आजपर्यंत आम्हाला आमच्या निवडणूक आयोगाबद्दल विश्वास होता, तो विश्वास आता उरलेला नाहीये. एकेका माणसाचं नाव सहा सहा वेळा येतं. राज ठाकरेंनी दाखवलं की मुलीचं वय काहीतरी अमुक अमुक 104 आणि बापाचं वय 43 असं त्या निवडणूक यादीमध्ये आहे. त्यांनी विनोदही केला, तो मी सांगणार नाही, तो जाऊन तुम्ही ऐका. राज ठाकरे पद्धतीचा तो विनोद आहे. काय चाललंय म्हणजे मतदार याद्या, म्हणजे आतापर्यंत आपण निवडणूक आयोग ही एक पवित्र गाय आहे असं मानत होतो, म्हणून सगळं चाललं होतं. निवडणूक आयोगावर आंधळा विश्वास टाकत होतो. मी तुम्हाला सांगतो, लोकशाही जिवंत राहायची असेल तर कुणावरही आंधळा विश्वास टाकू नका. सरकारवर टाकू नका, विरोधी पक्षांवर टाकू नका, न्यायालयांवर टाकू नका, विधिमंडळांवर टाकू नका, मीडियावर तर अजिबात टाकू नका. सतत नागरिक म्हणून आपल्याला अलर्ट राहायला पाहिजे. आज हा अलर्टनेस विरोधी पक्षांच्या वागण्यात आलेला मला दिसतोय. आणि एक महत्वाचा मुद्दा या पत्रकार परिषदेमध्ये आला. एका माणसाचं नाव घेतलं पत्रकारांनी, देवांग दवे हा कोण आहे? तेव्हा वडेट्टीवार तिथे बसले होते काँग्रेसचे नेते, हे म्हणाले देवांग दवे हा भाजपचा कार्यकर्ता आहे, त्याच्याकडे निवडणूक आयोगाने मतदार ऍड करण्याचं किंवा डिलीट करण्याचं कॉन्ट्रॅक्ट दिलेलं आहे. ही तर धक्कादायक माहिती आहे. हे खरं आहे का? निवडणूक आयोगाने स्पष्ट करायला पाहिजे. जर तुम्ही भाजपच्या कार्यकर्त्याकडे निवडणुकीसंबंधी कामाचं कंत्राट दिलेलं आहे तर संपलंच ना सगळं. त्यावर अधिक काय बोलणं झालं नाही पत्रकार परिषदेमध्ये. पण हा देवांग दवे कोण आहे हे पत्रकारांनी शोधून काढलं पाहिजे आणि त्याला एक्सपोज केला पाहिजे, निवडणूक आयोगाला एक्सपोज केलं पाहिजे. जर भाजपच्या कार्यकर्त्याला निवडणूक आयोगाने कंत्राट दिलं पाहिजे तर महाराष्ट्रातले दोन्ही निवडणूक आयुक्त जे आहेत ते बडतर्फ झाले पाहिजेत, असं माझं मत आहे.
इंडिपेंडंट लोकांना कंत्राट द्या, तुम्ही भाजपच्या लोकांना कंत्राट द्या. मला असं वाटतं डिलीट करण्यामध्ये, मतदारांची नावं डिलिशनमध्ये आणि ॲडिशनमध्ये जे घोळ झालेले आहेत ते ह्यामुळे कशावरून झालेले नाही आहेत. राहुल गांधींनी राजुरा मतदारसंघाचा उल्लेख केला होता. राजुरा मतदारसंघात मतदार वाढवण्यात आले, काँग्रेस पक्षाच्या उमेदवाराने पोलिसांकडे तक्रार केली. आजपर्यंत पोलिसांनी काही कारवाई केलेली नाही आहे, लक्षात घ्या. आजपर्यंत पोलिसांनी कारवाई केलेली नाही आहे. निवडणूक आयोग, सत्ताधारी पक्ष, पोलीस सगळे मिळालेले आहेत, सगळे एकत्र आहेत. आणि त्यावर या 2 दिवसांच्या विरोधी पक्ष आणि निवडणूक आयोगाच्या बैठकीमध्ये चांगलाच प्रकाश पडलेला आहे. आणि एक गोष्ट चांगली सांगितली आज जयंत पाटलांनी की आम्हाला उत्तरं जी पाहिजेत ती निवडणूक आयोगाकडून पाहिजेत. भारतीय जनता पक्षाने यात तोंड घालू नये. दरवेळेला काय होतं, राहुल गांधी बोलले की फडणवीस येतात, फडणवीसांना वाटतं ही आपलीच जबाबदारी आहे. अरे राहुल गांधींनी निवडणूक आयोगाला विचारलंय, ज्ञानेश कुमारना विचारलंय, तुम्ही कशाला तोंड घालताय, तुम्ही तुमचं काम करा ना. तुम्हाला सरकार नाही चालवतायत, तुम्हाला सरकारची तिजोरी नाही राखतायत, तिजोरीमध्ये खडखडाट झालाय त्याकडे बघा की. आज मला माहित नाही भाजपने काय प्रतिक्रिया दिली की नाही, ते देऊ शकतात, ते पुरेसे निर्लज्ज आहेत हे लक्षात घ्या. आणि त्यांचे प्रवक्ते ज्या पद्धतीने बोलतात ना, नवीन नवीन प्रवक्ते आले आहेत, पत्रकार जे भाजपकडे आता सेवेत आहेत, ABP माझाचे किंवा आणखीन कुठचे तरी 2 पत्रकार आहेत. ABP माझा तर मला वाटतं एक पत्रकार आहे, आणखीन दुसरा पत्रकार आहे. बातम्यात सुद्धा हे दिसत होतं, भाजप भाजप धार्जिणे पण कशा पद्धतीने हे बोलतात, समजतात कोण स्वतःला. पण हे वरतून खाली आलंय ना, फडणवीस कसं बोलतात. मला असं वाटतं की महाराष्ट्रातल्या विरोधी पक्षांनी आता हा प्रश्न अगदी टोकाला न्यायलाच पाहिजे, नाहीतर रस्त्यावरच उतरलं पाहिजे. मतदार याद्या सुद्धा नीट जर नसतील तर कसली निवडणूक घेताय तुम्ही? विधानसभा निवडणुकीत 40 लाख मतदार ऍड कसे झाले याचं उत्तर अजून मिळालेलं नाहीये. शेवटच्या तासामध्ये लाखो मतदारांनी मतदान केलं, ते कसं केलं याचंही उत्तर मिळालं नाही. 76 लाख मतदारांनी मतदान केलं होतं शेवटच्या तासामध्ये, त्याचंही उत्तर निवडणूक आयोगाने दिलेलं नाहीये. काहीतरी थातूर मातूर बोलत राहतात निवडणूक आयोगवाले. त्यांना असं वाटतं आपल्याला विचारणारे कोणीच नाही आहेत, आपण घटनात्मक संस्था आहोत, म्हणजे आपण देशापेक्षा मोठे आहोत, असा ग्रह ज्ञानेश कुमार आणि त्यांच्या 2 निवडणूक आयुक्तांचा झालाय की काय मला माहीत नाही. पण आता निवडणूक आयुक्ताला जाब विचारायला हीच वेळ योग्य आहे. राहुल गांधींनी सुरू केलेलं आहे. जेव्हा राहुल गांधी तिसरी प्रेस कॉन्फरन्स घेतील तेव्हा आणखीन मोठा बॉम्ब फुटेल असं त्यांनी सांगितलेलं आहे. मला माहीत नाही कधी घेणार आहे.
घेतील ते. 2 पत्रकार परिषदांनी एवढा दणका बसलेला आहे. महाराष्ट्रात दणका बसला, बिहारमध्ये दणका बसला, SIRवर सारवासारव करावी लागली या निवडणूक आयोगाला. त्यामुळे मला असं वाटतं की आज जी पत्रकार परिषद झाली ही अत्यंत स्वागतार्ह आहे. या लोकांना भेटल्यानंतर, या नेत्यांना, विरोधी पक्षाच्या सगळ्या नेत्यांना, ठाकरे, पवार वगैरे, निवडणूक आयोगाने एक डांबरटपणा केलेला आहे की त्यांनी एक नोटिफिकेशन काढलं की राजकीय पक्षांनी 8 दिवसामध्ये मतदार याद्यांची छाननी करावी आणि आम्हाला सांगावं. 8 दिवसात? जे तुम्हाला 6 महिन्यात करता आलं नाही ते 8 दिवसात कसं काय राजकीय पक्ष करणार? आणि हाच प्रश्न या मंडळींना राज ठाकरे, जयंत पाटील, उद्धव ठाकरे यांनी विचारला. उद्धव ठाकरेंनी तर एक खूप गंभीर असा शब्द वापरला. ते असं म्हणाले, हे जे काय चाललेलं आहे त्याला त्यांनी उद्देशून एक शब्द वापरला, सदोष मतवध झालाय का हा, सदोष मनुष्यवध असं म्हणतात. त्याप्रमाणे मतदानाचा हक्क हिरावून घेतलाय का अशा प्रकारे, असं विचारण्याचा त्यांचा हेतू होता. त्याला सदोष मतवध असा शब्द त्यांनी वापरला. त्या शब्दावर वाद होऊ शकतो, पण म्हणजे हे प्रकरण गंभीर आहे असं दाखवायचा सगळ्यांचा प्रयत्न होता. बघूया पुढे काय होतं. 2 दिवस मागितले निवडणूक आयोगाने. 2 दिवसात निवडणूक आयोग काय करणार हे बघायला पाहिजे. पण काहीच होणार नाही, काहीच होणार नाही अशी नकारात्मक भूमिका घेण्यात अर्थ नाही. निवडणूक आयोगाने आणि भाजपने मिळून गडबड केलेली असेल तर त्याचा पाठपुरावा करावाच लागेल. बघा, जेव्हा हे शिष्टमंडळ निवडणूक आयोगाला भेटायला जाणार असं जाहीर करण्यात आलं, संजय राऊतनी जाहीर केलं, तेव्हा त्यांनी भाजपला पण निमंत्रण दिलं होतं. महायुतीतल्या पक्षांना म्हणजे शिवसेना शिंदेंची आणि अजित पवारांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष यांनाही निमंत्रण दिलं होतं, पण ते आले नाहीत. ते आले नाहीत कारण त्यांच्या मनात चोर आहे. तुम्ही जर निवडणूक चोरली असेल तर म्हणजे कोणत्या तोंडाने निवडणूक आयुक्तांकडे जाणार आहात? हे 3 पक्ष वेगळे राहिले. खरं म्हणजे सत्ताधाऱ्यांनी सुद्धा विरोधकांना सहकार्य करायला पाहिजे होतं, पण ते करणार नाही. तेव्हा संजय राऊत यांनी जो गुगली टाकला होता तो यशस्वी झाला असं म्हटलं पाहिजे. महाराष्ट्रातला नागरिक म्हणून, मतदार म्हणून मला एवढंच सांगायचं आहे, विरोधी पक्षांनी हे प्रकरण शेवटपर्यंत घेऊन जावं. महाराष्ट्राची विधानसभा निवडणूक चोरली असेल का असा प्रश्न विचारत नाही, ती चोरलेली आहे. तिचे बहुसंख्य पुरावे मिळालेले आहेत. आणि या विरोधी पक्षाच्या नेत्यांनी निवडणूक आयोगाला फक्त प्रश्न नाही विचारले, त्यांनी पुरावे ठेवलेले आहेत की या मतदारसंघात हे गोळ झालेले आहेत, विदर्भात हे गोळ झाले, मराठवाड्यात हे गोळ झाले, पश्चिम महाराष्ट्रात हे गोळ झाले. जयंत पाटील म्हणाले, आम्ही एव्हिडन्स दिलेला आहे, आम्ही पुरावे ठेवलेले आहेत.
उत्तर द्यावंच लागेल निवडणूक आयोगाला. निवडणूक आयोगाचं काम नीट नसेल तर निवडणुका नीट होणार नाहीत, हे लक्षात घ्या. भाजपने हा घोळ सुरू केलेला आहे आणि भारताचा रशिया व्हायचा नसेल, पुतीनचा रशिया, तर आत्ताच काहीतरी करायला हवं, नाहीतर रशियाप्रमाणे होईल खोट्या निवडणुका, तुर्कस्तानप्रमाणे होईल खोट्या निवडणुका, तिथे पुतीन येतोय, इथे एर्डोगन येतोय. हे जर मोदींच्या बाबतीत घडायचं नसेल, हे घडू शकतं हे लक्षात घ्या. मोदी can manage elections हा संशय घेतला जातो आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे महापालिका निवडणुकीला EVM वापरणार आहेत. EVMला जे VVPAT जोडलेलं असतं, म्हणजे जी स्लिप पडते ते नाही वापरणार आहेत. का नाही वापरणार आहेत? याला काही कारण नाही. आले निवडणूक आयोगाच्या मना, काही करतायत ते. तेव्हा आज ही मागणी करण्यात आली की तुम्ही VVPAT वापरलं पाहिजे. खरं तर बॅलेट पेपर वापरा, मतदान पत्रिका वापरा, हीच मागणी करण्यात आली. मला असं वाटतं की फायनली मतदान पत्रिकेवरच जावं लागेल. एवढा संशयास्पद व्यवहार या EVM बाब झालेला आहे, वातावरण निर्माण झालेलं आहे की निवडणूक आयोगाला विश्वासार्हता टिकवायची असेल तर कधीतरी EVM रद्द करावी लागतील आणि बॅलेट पेपरकडे परत जावं लागेल. बघूया काय होतंय. 2 दिवस थांबूया. 2 दिवसानंतर म्हणजे ऐन दिवाळीच्या तोंडावर निवडणूक आयोग निर्णय देणार आहे. आता दिवाळी नंतर फटाके वाजणार की दिवाळी पूर्वी वाजणार हे आपण बघायचं. आज इथेच थांबूया. Nikhil Wagle Original हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. हे चॅनल विनामूल्य आहे. तुम्ही बेल आयकॉन दाबा आणि सबस्क्रायबर बना. हा व्हिडिओ शेअर करा, हा व्हिडिओ व्हायरल करा. तुम्हाला या सगळ्या प्रकरणाबद्दल काय वाटतंय हे प्रतिक्रियेमध्ये लिहा, सभ्य भाषेत लिहा. महाराष्ट्रातली विधानसभा निवडणूक चोरली होती असं तुम्हालाही वाटतंय का? आज इथेच थांबतो. धन्यवाद. Thank you very much.